आज आपण मार्गशीर्ष महिन्यात जो देवीला नैवेद्य दाखवतो ना, त्याच्यासाठी मी ही गावरान तांदळाची मस्त रबडीसारखी घट्ट अशी खीर बनवलेली आहे. तर आता आपण ह्याचं बघूयाच प्रोसेस. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि रेसिपी कशी वाटली ह्याच्यासाठी लाईक करा आणि कमेंटही करा. तर आता आपण बघूया ह्याची रेसिपी. तर ह्याच्यासाठी मी हे गावरान तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ एकदम असे बारीक असतात, जिऱ्यासारखे, जे आपले आंबेमोहर तांदूळ असतात ना त्याप्रमाणेच असतात. ह्याचा थोडा कलर डार्क असतो. आणि ह्याच्यासाठी मी अर्धा लिटर आपण गाईचं दूध घेतलेलं आहे, हे बघा. आणि मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, पिस्ते आणि बदाम आणि चारोळी घेतलेली आहे. आणि हे जे तांदूळ होते ना ते आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवायचे आहेत. हे बघा, असे थोडेसे डार्क असतात हे तांदूळ. आता आपल्याला हे तांदूळ आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना, हे मिक्सरला ह्याची ओबडधोबड अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे तांदूळ घेतले, काजू, पिस्ते आणि बदाम. चारोळी आपण नाही टाकणार आहोत, चारोळी आपण नंतर वरतूनच टाकणार आहोत, म्हणजे ती छान लागते दाताखाली आल्यावर. आणि हे बघा, असं मी ओबडधोबड असं जाडसर हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आता आपण ही खीर आहे ना कुकरमध्ये बनवणार आहोत. तर ह्याच्यासाठी मी 2 चमचे गावरान तूप घेतलेलं आहे, ते गरम करायचं आणि जी आपण तांदूळ आणि ड्रायफ्रूटची जी पेस्ट केलेली ती या तुपामध्ये छान अशी खरपूस मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. हे छान भाजून घ्यायचे आहेत, एकदम असे मोकळे फटफटीत होईपर्यंत छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण असे भाजून घेत आहोत. आणि आता आपले ड्रायफ्रूट आणि तांदूळ हे बघा मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आता आपण जे दूध घेतलेलं होतं अर्धा लिटर, त्याच्यातलं आपलं निम्मं दूध आपण ह्याच्यामध्ये खिरीमध्ये टाकणार आहोत आणि थोडंसं शिल्लक ठेवणार आहोत, हे जे शेवटी टाकायचं आहे आपल्याला. तर हे बघा, इतकं मी दूध शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं दूध ओतून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून आपण जी चारोळी घेतलेली ना ती पण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, तुपामुळे मस्त कलर आलेला आहे ह्याला खिरीला. आता ही चारोळी पण आपण टाकून घेऊया आणि मिक्स करून झालं की आपण लगेच कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी फास्ट गॅसवर करायची आहे आणि 3 शिट्ट्या आपण स्लो गॅसवर करणार आहे. म्हणजे आपला जो भात आहे, तांदूळ आहे ते छान शिजतील आता कुकरमध्ये. तर आपल्याला खिरीसाठी आपण साखर न घेता गूळ वापरणार आहोत आणि हे केसराचं दूध घेतलेलं आहे मी. तर आता आपण गूळ आहे ना एका भांड्यामध्ये टाकूया आणि गुळाचं आपल्याला पाणी करायचं आहे, म्हणजे फक्त गूळ मेल्ट होईपुरतंच आपल्याला थोडंसं किंचित पाणी टाकणार आहोत आपण, जास्त पाणी टाकणार नाही आहे. तर आता हा गूळ आपण मेल्ट करून घेऊया पाण्यामध्ये. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. थोडंसं कोमट पाण्यामध्येच आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. बघा असं गुळाचा आपण सिरप बनवून घेतलेला आहे. आता आपली खीर आहे ना आपण बघूया शिजली आहे का, तर कुकर उघडून बघूया. तर मस्तपैकी आपली खीर ही बघा तांदूळ शिजलेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने थोडंसं आपण ह्याला प्रेस करून घेऊया, म्हणजे थोडंसं असं दाबून घेऊया. तर बघा छान आपले शिजलेली आहे. आता जे आपण शिल्लक दूध ठेवलेलं ना ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. तुम्हाला जर अजून जास्त पातळ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त दूध टाकलं तरी चालेल, तर मला थोडंसं घट्टच पाहिजे होतं. तर हे बघा हे असं ह्याप्रमाणे इतकी घट्ट खीर बनते. आणि आता आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि जो गुळाचं आपण पाणी केलेलं ते पण थंड करायचं आहे. गरम गरम ओतायचं नाही आहे, नाहीतर हे दूध आपलं फाटू शकतं. तर दोन्ही पदार्थ थंड झाल्यावरच मग आपण गूळ टाकणार आहोत. आता आपण जे केसराचं दूध बनवलेलं ते टाकून घेऊया आणि खीर छान थंड झाली की मग आपल्याला ते गुळाचं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. हे गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जर गुळामध्ये काही खडे कचरा असेल तर तो निघून जाईल, आपल्या खिरीमध्ये नाही पडणार. तर ह्याप्रमाणे मी सगळं चाळणीच्या साहाय्याने हे गुळाचं पाणी याच्यामध्ये गाळून घेतलं आहे. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल साखर टाकली तरी चालेल, पण थंडीच्या दिवसात गुळाची खीर खाणं खूप चांगलं आहे म्हणून मी गूळ वापरला. तर आता आपली ही खीर मस्तपैकी दाटसर खीर तयार झालेली आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि आता आपण ही सर्व करूया. ही मी काल गुरुवारी केलेली देवीच्या नैवेद्यासाठी, उपवास सोडण्यासाठी देवीला नैवेद्य दाखवलेला खिरीचा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि एक छानशी अशी कमेंट टाका. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.